काय करायला लागलेला आहे त्या ठिकाणी. ऐसा विवेक पूर्वीचा घे बाबा. अरे तो जन्मांतर घेतले, काय मानितोशी आपुले, ऐसे तो विचारले पाहिजे. आता अनेक जन्म त्या ठिकाणी तू घेतलेले आहेस, तू काही या जन्मामध्ये आलेला फिरत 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 चौऱ्याऐंशी लक्ष येऊन आपण फिरत फिरत आलेले. येथे तुझे काहीच नाही, भुलला आहेस काही, चुकून आला शिजाई जे तिथं तिथं. इथं खरं जर पाहिलं, विवेक जर केला तर इथं आपलं काहीच नाही. हा, आपण आलो होतो, उघडे आलो होतो, नंतर करगुडा बांधल्या गेला, आहे का नाही? अशा मुठी घेऊन आलो होतो असे हात, आणि नंतर त्या मुठी वळाल्या, आणि त्या मुठीत काय आहे तर आईनं दिलेला काळ्या काजळाचा टिपका आहे, आहे का नाही? तो काळ्या काजळाचा टिपका दिला आणि बाळाने मुठ अशी झाकून घेतली, आणि आई म्हणली हे बघ पैसा तुला. त्याला त्या ठिकाणी सगळा शृंगार केला, पावडर वगैरे लावलं, आहे का नाही? काजळ घातलं डोळ्यामध्ये, दिष्ट लागू नये म्हणून एक गालाला एक टिपका द्याला, आणि हात भरलेला होता म्हणून त्याच्या तळ हाताला पुसिला, आणि मग पुसल्यानंतर आई म्हणली हे घे तुला पैसा. आणि त्याला वाटलं खरंच पैसा. त्यांनी मुठी वळिल्या, सोडायलाच तयार नाही जाऊस तर. <laughs> जायच्या टायमाला त्या मुठी अशाच, ते यम म्हणतात हानतेत मारतात, मुठी सोड मुठी सोड, नाही नाही म्हणला त्याच्यातला पैसा आहे. <laughs> मग तेच घेते त्यो <laughs> त्योच घेते. हा, कारण गाढवाला बांधायला साखळदंड आणावा लागतो मोठा, नाही ना आणावं लागत. तर त्या ठिकाणी त्याला असं केलं की त्याला वाटतं आता मला बांधलेलं आहे. मग सकाळी ते निघतच नाही, माती आणायची असते कुंभाराला, ते निघत नाही आणलं तरी, कारण त्याला वाटतं बांधलेलं आहे. मग ते शेवटी कुंभारात लक्षात येतं, अरे रात्री असं केलेलं आहे. मग त्याला असं करावं लागतं. त्याला वाटलं आता मी सुटलो. तसं आपल्याला वाटतं लय बांधलेलं आहे मी संसारामध्ये, मयाशिवाय होणार, मयाशिवाय जमणार नाही. सद्गुरू येतात आणि काय करतात, दुसरं काही करत नाही, ते असं करते, तुझ्याशिवाय सगळं जमतंय, तू इकडं होय फक्त, <laughs> तुझं काही उठलेलं नाही. ते सगळं करते त्याच्या प्रारब्धानुसार सगळं त्या ठिकाणी होणार आहे. आणि मग अचानकच ह्यो मध्येच गेल्यावर काय राहतो, काहीच राहत नाही, उलट लय मस्त चलत आहे. ते पहिल्यापेक्षा बी मस्त कोणी विसरून जाते ते. आणि मग समर्थ तेच त्या ठिकाणी आपल्याला सांगतात, कुठून आला, काहीच नाही, काय आणलं होतं, काहीच नव्हतं आणलं. आणि नंतर त्या ठिकाणी भ्रांती निर्माण झाली, हे सगळं माझं माझं कपाळ वजं त्या ठिकाणी भ्रांती निर्माण झाली. पण त्याचा तू विचार कर, कोणाचा आई कोणाची बाप, नंतर कोणाची बायको कोणाची मुलं, आणि नंतर जायच्या टायमाला सगळंच राहिलं. अगोदर म्हणला एवढी जमिनी तेवढी प्रॉपर्टी जमवली, एवढ्याचा मालक आहे तेवढ्याचा मालक आहे. नंतर पोरांनी सगळं हातातलं घेऊन टाकलं, चाब्या गिब्या सगळ्या घेतल्या सगळं झालं आणि सगळ्या लोकांनी साथ सोडली. गावात जो काही त्या ठिकाणी कारभाराच्या टायमाला मान होता तो राहिला नाही आता. आणि लोकांना वाटलं आता यायला काही विचारायची गरज नाही, आता मुलगा सगळा करता धरता झालेला आहे. आणि सगळं त्या ठिकाणी रिकामं आपण त्या ठिकाणी मोकळा त्या ठिकाणी होतो. आणि मोकळा आल्यावर पुन्हा मोकळा जायचं असतंय. मग आणलं काय? काहीच नाही. आणि न्यायचंय काय? काहीच नाही. आणि मध्येच काय उगं हे कारभार आहे. आणि म्हणून समर्थ म्हणतात याला ओळख आणि पटकन अंतर आत्मारामाला तू काय कर, प्राप्त करून घे. आत्मारामच खरं काय आपल्याला प्राप्तव्य आहे त्या ठिकाणी सांगितलेलं आहे.
भांड्याचे घर खाली कर.
आणि म्हणून तू समर्थाचे लेकरू. हा, त्या ठिकाणी काय सांगतात समर्थ कल्याण स्वामीला, तर त्या ठिकाणी तू समर्थांचे लेकरू. आपल्याला काय सांगतात की तुम्ही आयऱ्या गैऱ्याचे लेकरं नाहीत रे, आहे का नाही? तुम्ही काय येडगाबाळ्याचे लेकरं नाहीत. हा, गाढवाचे तानेन पालक ते क्षणोक्षणी. गाढवाचं जे लेकरू असतं ना ते क्षणोक्षणाला पालटत. अरे तुम्ही समर्थाचे लेकरं येत, आहे का नाही? समर्थाचे लेकरं. अभिमान घेतला संसारू. तुम्ही समर्थाचे लेकरं आहेत, तुम्ही आत्मारामाचे लेकरं आहेत, तुम्ही म्हणजे आत्माराम आहेत. पण उगाचच राहा त्या ठिकाणी तुम्ही त्याचा अभिमान घेतला संसाराचा. अभिमान टाकीला पैल पारू पावशील बापा. अरे अभिमान टाकला की तुम्ही समर्थच येत. जसं ते असणार वाघाचं पिल्लू पण शेळ्यात गेलं आणि म्हणायला लागलं आणि मी बकरू आहे हो. आणि त्या ठिकाणी काय त्या ठिकाणी ते काय करायला लागलं, म्या म्या वाढायला लागलं. वाघ आणि पकडल्यानंतर म्या म्या वाढायला लागलं. वाघ म्हण म्या म्या काय करतो, डारकाळी फोडे हो. डारकाळी कशी फोडू? नाही ना म्या म्या नाही ना, मी काय म्हणजे मी शेळी आहे, मी काय बकरू आहे. अरे तू वाघ आहे. नाही नाही चेष्टा नका करू राव गरीबाची, मी वाघ कसा राहील, मी त्या ठिकाणी काय आहे बकरू आहे. म्या म्या वाढायला लागलं. आणि मग त्या ठिकाणी त्याला त्याच्या स्वरूपाची ओळख करून दिली. त्याला सुंदर प्रकारच्या असणाऱ्या स्वच्छ पाण्याजवळ नेलं. माझ्या अंगावरचे पट्टे, माझे केस, माझ्या मिश्या, माझे केस त्या ठिकाणी, माझा जबडा, तुझा जबडा. हो की म्हणला मी तुमच्यासारखाच दिसतो. आणि म्हणला शेळी शेळी काय म्हणायला लागला? हो हो म्हणला मी तो वाघच आहे. फोड डरकाळी. आणि मग वाघ आणि डरकाळी फोडली की त्यांनी बी डरकाळी फोडली. आणि डरकाळी हा वाघ छान. टाळी वाजा एकदा तुमच्या करता. हा, याला म्हणतात आता दासबोध कळाला. हा, तस तस समर्थ काय सांगतात की तू समर्थाचे लेकरू. समर्थांचे म्हणजे आत्मा रामांचे, रामांचं लेकरू आहे आपण त्या ठिकाणी. देवाचं देवाचं लेकरू म्हणजे आपण देवरूपच आहोत त्या ठिकाणी. हा, तुका म्हणे कैची किवन कोठे जीव निराळा, उगच क्यू कशाला करायला लागला, मी असा, मी दुःखी झालो, मी रोगी झालो, मी आमका झालो. अरे ते शरीराचे धर्म आहे, शरीर पडणारे. तू कोण रोगी नाही, दुःखी नाही, कोण आहे, तू आत्माराम आहेस. याला समर्थाचं लेकरू म्हणतात.
आणि अभिमान घेतला संसारू, या शरीराचा नाही त्याचा अभिमान घेतला, टाकून द्या. आणि मग टाकून दिल्या पावसील पैल पारू बापा. आणि बघा ना, कल्याण स्वामीला शिष्य असताना बापा म्हटले, आवडीनं म्हटले बरं का बापा. हा, एखाद्या लहान मुलाला नाही म्हणत का, अरे बाप्पा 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 इकडे इकडे, आहे का नाही? त्या लेकराला बाप्पा पण म्हणते ना ती आई, आहे का नाही? तर त्या ठिकाणी कल्याण स्वामीला बाप्पा म्हटलेला आहे. म्हणजे शिष्याची एवढी आवड असली पाहिजे गुरुला सांगत असताना, पण शिष्य पण तशा पद्धतीचा तो ज्ञानी आणि घेणारा असला पाहिजे, मग गुरुला त्याची काय होत असते, आवड त्या ठिकाणी असत असते. पण एखादा शिष्य जर अवमान करीत असेल तर गुरुनी त्याची त्या ठिकाणी वाट नाही पाहिली पाहिजे. ईश्वरापासून झालासी परी तू तयाशी चुकलासी, म्हणून हे दुःख भोगीशी वेगळे. पण कल्याणा तू ईश्वरापासून झालेला आहे, परंतु तू रस्ता चुकलेला आहे आणि रस्ता चुकला म्हणून तू दुःख भोगायला लागलेला आहे. त्यागीशी सकळ वैभवाला, संसाराचं वैभव नाही रे बाबा, वैभव खरं आहे ते परमार्थाचं आहे, वैभव खरं आहे ते आत्मरामांचं आहे, आणि वैभव खरं आहे ते ज्ञानाचं आहे. संसाराचं वैभव हे बेगडाच्या बाहुलीसारखं आहे, हा, मृगजळाच्या त्या ठिकाणी असणाऱ्या पाण्यासारखं आहे आणि ढगाच्या सावलीसारखं आहे. ते संसाराचं वैभव म्हणजे बेगडासारखं आहे, ते फक्त दिसायला आहे. एक दिवसाचा नवर देव, दुसऱ्या दिवसापासून कोणता देव? पायाखालचा देव म्हणले का तुम्ही? पण त्या दिवशी लय थाट असतो ते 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 तलवारन, त्याच्यावर लिंबून, ते मंडया बांधलेल्या आणि ते बुटन, ते पोशाखन, ते सलवारन, नवरदेव असा उभा राहतो धरून, आहे का नाही? नवरी बिचारी रडती निघतानी, पण हे नुसतं असं राहतंय जस का यांनी गड जिंकून आलाय पहिलवान. <laughs> पण <laughs>
पुन्हा ते खिलार संघ कापायला मारायला. आमचं काय दुखणं, आमचं काय होणार.
मी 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 बघत जात.
अरे वा, मी कशाला कापायला, समर्थ कापायला लागले. अरे कापल्याशिवाय आपण ते शिंग कापल्याशिवाय माती उकरायची राहतच नाही, नाहीतर काय उगाच बांधाची माती उकरी.
आहो ना. होत शिंग कापल्यावर मन तरी बंद होतंय माती. त्यागीशी सकळ वैभवाला आणि विश्वासाशी माझी बोला, तरी मी घालीन रे तुझला जेतिले तेथे. समर्थाला त्या ठिकाणी कल्याणाला ह्या वैभवाला सोडून दे म्हणले, आणि मग माझ्यावरती विश्वास ठेव. माझ्या या विश्वासाला संतांची पायी हा माझा विश्वास. सर्व भावे दास झालो त्यांचा, त्याची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. माझ्यावर विश्वास ठेव आणि त्या जेणेकरून तुझ्यावरती असणारा गोपाळ परमात्मा राम तुझ्यावरती कृपा करील. पण संतांच्या बोलावर आपला विश्वास असला पाहिजे. विश्वास धरा आणि त्या ठिकाणी हे सगळं सोडून द्या. असं म्हणू नका हे सोडल्यावर माझं काय होईल, कसं होईल, कोण सांभाळील, काय नाही. तुला सांभाळणारा देव आहे, अंतराम आत्मा तुला सांभाळणार आहे. तू सगळ्या जगाला सांभाळणार आहे आणि तुला सांभाळायची कशाला काळजी करायला लागला, तू सगळ्या जगाला सांभाळणार आहेस. हा, सकळ जीवांचा करीतो सांभाळ. अहो आपण त्या ज्ञानावर दृढ झालोत ना, आपल्याला ती काळजी राहणार नाही. मला कोण सांभाळेल, मला कोण नाही, मी सांभाळणार आहे सगळ्या जगाला. एकदा अंतरात्म्याचं जर ज्ञान झालं तर तो माणूस म्हणतो मला सांभाळण्याची काळजी नाही हो, मी जगाला सांभाळणार आहे, कारण मी परमात्मा आहे, मी सच्चिदानंद स्वरूप आहे, मला काय सांभाळायचं. आणि जे काय व्हायचं ते प्रारब्ध आणि सगळ्याच होत असते. अंगम गलितम पलितम मुंडम आहे नाही, ज्यातून हितम वातने तुंडम, हे सगळं सगळ्याच होत असतं महाराज. आणि म्हणून सांभाळायची काळजी करायची नाही, फक्त त्या परमात्म्याला प्राप्त करायचंय. तो तर सांभाळतो, सांभाळण्याची गरज नाही, आपण अंतरात्माच त्या ठिकाणी असतो. आणि म्हणून तुझी आढळपद गेली, तुझं मायेने वेढा लाविले. माणसाला वाटतं मला खायला कसं मिळेल. अरे खायला म्हणजे काय, काय खातो तू? एकदा आनंदाचे लाडू खातल्यावर पुन्हा काय खायची गरज आहे? होय, आणि कशाला खायची चिंता आणि काळजी असते?
इथं भरोसा बसला दररोज नाश्ता मिळायला लागला.
क्या बात आहे. बघा ना, आश्चर्याची गोष्ट आहे का नाही? आपण काय
करता भोगता तोच आहे.
इथं मग घिसघिस करू लागते नाश्त्याला.
<laughs> वा, किती छान त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून आपण बसलो, आपण काय काळजी केली होती का कशाची? नाही, पण आपली काळजी त्या ठिकाणी असणारी त्या माणसाला लागली आहे का नाही? पुढे आहे का नाही? वा, माग बसलेलेच येत, मागे कुणी उभा? वा, हा, आढळ पद गेले जितुके ते तुझं मायेने वेडा लाविले, ते जरी तुझं दिले तरी मज काय देशी. हा, त्या ठिकाणी जितके काही नासून जाईल ते आशासुत असेल, तुझं समागमे न येईल तितकेचे द्यावे मज. हे बघ म्हटले, नाशिवंत घी आणि शाश्वत घी आहे का नाही? खापर द्या आणि सोनं घ्या. चला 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 चला, प्लास्टिकच्या बदल्यामध्ये लोखंड, लोखंडाच्या बदल्यामध्ये सोनं देतो, किंवा खापर द्या, प्लास्टिक द्या, भंगार द्या आणि त्याच्या बदल्यामध्ये सोनं घ्या.
द्यायची नाहीत माणसं. अहो नगदी न्यात घ्यातच काही फसवेगिरी नाही. हा, नाहीतर काही माणसं ते नेतेत पितळ द्या सोनं घ्या, पितळाचे भांडे नेते जुने, मग पुन्हा येतच नाही. तसं नाही. समर्थ म्हणतात नाशिवंत द्या आणि शाश्वत घ्या. नाशिवंत म्हणजे हा शरीर द्या. तुम्ही मला काय द्या? शरीर द्या. कायावाच्या मनाने तुम्ही माझी सेवा करा. शरीर द्या, मन द्या. मन शरीर बुद्धी नाशिवंत आहे आणि शाश्वत परमात्मा घ्या, शाश्वत आत्माराम त्या ठिकाणी घ्या. अं, नाशिवंत द्या, जीव जीव द्या आणि शिव घ्या. जीव नाशिवंत आहे आणि शिव शाश्वत आहे, परमात्मा शाश्वत आहे. आणि म्हणून जीव देऊन त्या ठिकाणी शिव घ्यायचा आहे. मज ही ते काय करावे परी तुझपासून टाकवाय तुवा टाकिले तैरी न्यावे तुझ समागमी. अरे भूषण भिक्षेचे टाकिले आणि अमरपद प्राप्त झाले तरी तुझे काय गेले सांग बापा. समर्थ त्या ठिकाणी सुंदर प्रकारे सांगतात. एखादा भीक मागणारा माणूस आहे आणि त्यांनी झोळी टाकून द्यायची आणि अमरपदाला त्यांनी काय व्हायचं, प्राप्त त्या ठिकाणी व्हायचंय. हो, त्यांनी भीक टाकायची, भीक टाकून द्यायचं, त्याला अमरपद राजा जर व्हायला लागला तर त्यांनी कशाला भिकेची आसक्ती धरायची? नाही नाही माझी झोळी कशी टाकू, नाही नाही माझी दररोज घ्यायची ती गल्ली आहे आणि ती भीक कशी सोडू, मला तेवढंच त्याच्यामध्ये बरंच काही खायला तुकडे येतात, कोणी पैसे वाढतात, कोणी काय वाढतात. अरे तुला राजपदावर बसायला लागलंच ना, आणि त्या झोळीची अपेक्षा कशाला करायला? संसाराचं सुख, विषयाचं सुख म्हणजे भिक्षा, झोळी. ही भिक्षा नाही बरं का, समर्थाची नाही, झोळी भीक, भीक त्या ठिकाणी. आणि भिकाऱ्याला जर राजपद प्राप्त व्हायलं तर भनंगपद कशाला पाहिजे? म्हणून भनंगपद सोड, भिकारीपदा सोड आणि राजपदावर प्राप्त हो त्या ठिकाणी. आणि म्हणजे भिकारी वृत्ती म्हणजे आपली संसारिक वृत्ती.
राजाची शंका काय भीक मागणार?
हो. आणि तू राणी व्हायला लागल्यानंतर आता पुन्हा दासी कशाला व्हायला लागलीस, असं त्या ठिकाणी सांगितलं. म्हणून कल्याणाला सांगतात बाबा नाशिवंत दे आणि शाश्वत घे. तो शिष्य म्हणे जे दिदले स्वामी म्हणती पद लाभे, आता तो आपुले काही मान नको. आ हे दोघे स्वामी बोलिले, अज्ञान घेऊन निघाले, तो शिष्य विनिवले विनीत होऊनी. इतके स्वामी त्या ठिकाणी असणारे त्यांना काय झालेले बोललेले येतं. आणि येथे तुझं काहीच नाही, भुल्ला आला आलाशी काही चुकून आलाशी जायचे तिच्या तिथे तू चुकून आलेला आहे आणि जिथे तिथे त्या ठिकाणी तुला काय करायचंय, जायचं आहे. आणि म्हणून कल्याण स्वामीला तू का मगाशी शंका कोणी केली होती? टेलरनी. ती कल्याण स्वामीला शंका राहिली का? नव्हती राहिली टेलर. आपल्यासाठी समर्थांनीच घेतली सांगितली. कल्याण स्वामी तर पूर्ण झाले, म्हणून इथं काय सांगायला लागलेत समर्थ, तू आशंका नाही घेतली, तू शंका घेतली नाही मला माहिती, परंतु मज तुझी चिंता लागली, काजे तुझी भ्रांती फिटली नाही अद्यापी.
हा, तो शंका घेतली नाही, पण मला तुझी काळजी लागायला लागलेली आहे, कारण तुझी भ्रांती फिटली का नाही हे मला त्या ठिकाणी वाटायला लागलेलं आहे. जसं त्या आईला लेकरू शृंगारत असताना अनेक अनेक शृंगारावं, अनेक अनेक त्याला खाऊ घालावं, अनेक अनेक त्याला सांगत राहावं असं वाटायला लागले, वाटायला लागत असतं संतांना. पुन्हा पुन्हा सांगावं, पुन्हा पुन्हा सांगावं असं त्या संतांना काय होत असतं, वाटत असतं. म्हणजे पूर्णच झाला पाहिजे, पूर्णच झाला पाहिजे असं त्यांना काय होतं, वाटत असतं, आहे का नाही? म्हणून बघा ना, दासबोध ग्रंथात परत परत किती विषय परत परत आलेला आहे, कारण समर्थांना पुन्हा सांगावंच वाटत होतं, पुन्हा यायच्या मनावर पक्क बिंबन असं परत परत त्या ठिकाणी ते सांगू लागलेले बरं का. टेलर महाराज
घेतले ते घेतले घ्यावे जेवण, सेविले ते सेवावे आणि वाचिले ते वाचावे पुन्हा पुन्हा.
वा वा, हा घेतलेच हो, घेतलेच घ्यावा वाटे, सेविले ती सेवा वाटे, वाचिले ती वाचा वाटे, पुन्हा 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 त्या ठिकाणी हे करतात, आहे का नाही? परत परत त्या ठिकाणी सांगत असतात. बरोबर आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने समर्थ कल्याण स्वामीला सुंदर प्रकारचा आत्माराम सांगतात. आता पुढील समाई समासी संवाद होईल उभयतासी, त्याने स्वानंद सिंधुशी भरती दाटी बळे. स्वानंदरूपी समुद्राला त्या ठिकाणी भरती येईल, आनंदाची त्या ठिकाणी भरती येईल. म्हणजे पुढच्या समासामध्ये इति श्री आत्मराम रामदासी पूर्णकाम. ऐका सावध वर्म सांगेल पुढे. समास दुसरा माया निरूपण नाम. श्रीराम समर्थ श्रीराम जय जयाजी सच्चिदानंदा जयाजी आनंद कंदा जय जयाजी निजबोधा परमपुरुषा श्रीराम. अनंत ब्रह्मांडा इशी विसाळे. आता स्वामीने जे काही चिले ते पाहिजे अंगीकारवे, शरणांगता फुले समर्थे उपेक्षू नये श्रीराम. नाशिवंत कायम्या टाकावे ते मज स्वामीने सांगावे, मज दातारे करावे आपण आईसे श्रीराम. गुणी शिष्याचे बोलणे स्वामी म्हणते सावध होणे, अवधान मी गुणी गुणे अनंत पद श्रीराम. शिष्या बहुमन घाली आता बास्कळता राहिली, येथे वृत्ती चंचल केली तरी बुडसी संदेशागरी श्रीराम. पीठतयाचा मळ तुटे मग परिशेषी झगडता पालटे, लोखंडपण तयाचे श्रीराम. तयाचा मळ झडेना आणि अभ्यंतर कळेना, तरी ते सहसा पालटेना मुक्तिरूपे श्रीराम. म्हणून नाशिवंत तितुका मळ त्वा त्या जावा अमंगळ, तू गेलिया तुझे केवळ आहेस बापा श्रीराम. तरी नाशिवंत ते तू जाण माया, माईक झाले विलया, हे मायेचा विस्तार प्राण सकया ऐक सांगतो श्रीराम. अहम आईशेचे स्फुरण तेची मायेचे लक्षण, हे मायेपासून त्रिगुण गुणापासून भूते श्रीराम. पृथ्वी आप तेज वायू आकाश सृष्टी रचली सावकाश, एवं दृश्य आणि अदृश्य सकळ माया श्रीराम. एक माया दोठाई वाटली, प्रकृती आणि पुरुष झाली, जैशी दो दिसाची बोली एकची परवा श्रीराम. माया ज्ञाता ज्ञेय ज्ञान, माया हेची समाधान योगियाचे श्रीराम. माया हेची निजबोध शब्दरूपे श्रीराम. आत्मा ब्रह्मानी स्वरूप हे मायेचे रूप, रूपाने आरोप सकळ माया श्रीराम. जीव शिव आणि ईश्वर आई मायेचाची विस्तार, विश्वरूप विश्वंभर अवघी माया श्रीराम. माया मनास चाळक, माया बुद्धीस व्यापक, माया आणि ती एक ऐसे बोलणे श्रीराम. माया देहास चालवी, माया शब्दास बोलवी, माया दृश्यास दाखवी नेत्री रिगोनिया श्रीराम. मायेची माया चाले, मायेची माया आले वायुरूपे श्रीराम. शिष्य म्हणे जी ताता, माया चाले स्वरूप सत्ता, अरे सत्ता तिची तत्वता माया जाण श्रीराम. मायेने स्वेच्छा असावी, स्वस्वरूप सत्तेने नसावे, मनास आले तैसे करावे एकी बिघडे श्रीराम. तरी खरे चेताळले लटके मर्यादेने राहिले, ते त्वा गर्भांधाने देखिले ही अघटित वार्ता श्रीराम. तैसी माया हे नातिली आणि स्वरूप सत्तेने चालिली, ते त्वा गर्भांधाने देखिली वार्ता सांगशी श्रीराम. तयावरी निर्गुणाची सत्ता, ऐसे ज्ञातेपणे बोलता तुझ लाज नाही श्रीराम. सकळ माया ऐसे म्हणता आणि झालीची नाही ऐसे सांगता, तरी म्या काय करावे आता सांगा स्वामी श्रीराम. अरे मनास जे जे अनुभवले तेथे माईक नातिले, ते तिके त्वा टाकिले पाहिजे स्वानुभवे श्रीराम. सकळी माया परी नातिली, स्वरूपे तो नाही राहिली, तेव्हा माये नाही हे बोली माया जाण श्रीराम. सांगतो ऐकावे, माईक मायेते जाणावे, आता मनन करावे सावध होऊनी श्रीराम. माई करता माया दिसे, माया करता माया नसे, माया करता लाभ असे परमार्थ स्वरूपाचा श्रीराम. माया भवसिंधूचे तारू, माया पावे पैल तारू, मायेविन उद्धारू प्राणियाशी नाही श्रीराम. माये करता देव आणि भक्त, माये करता ज्ञाते विरक्त, माये करता जीवनमुक्त होती स्वानुभवे श्रीराम. माये करता वेदश्रुती.
माये करता नाना विपती, माये करता होती मोडते विवेकी श्रीराम. माया परमार्थाचे अंधन, माये करता जोडे निराम, माये करता सावधान साधक स्वरूपी श्रीराम. माये करता सोयित गडे, माये करता भ्रांती उडे, माये करता विगडे प्रपंचेची भान श्रीराम. मायेविन ज्ञान कैचे, माया जीवन सकळ जीवांचे, मायेविन साधकाचे कार्य न चले श्रीराम. मायेविन परमार्थ जोडे, ऐसे काहीच नगडे, मायेविन सहसा नातुडे बुजव योगियाचे श्रीराम. माया योग्यांची माऊली, देतील तेथे नेऊन घाली, कृपळपण नातेगी आपण होय श्रीराम. सकळ मायेचे स्वरूप झाले, त्यातही तुझेही स्वरूप आले, हे तुझे आपुले मानू नको सर्वता श्रीराम. तुझा सांगतो तुझ पण तो नाशिवंत केले मुदार्पण, आता करीशी आळकेपण तरी मज शब्द नाही श्रीराम. नाशिवंत निसंग शब्द अशाश्वत, तुम्ही संगती सांगितले होऊन राये श्रीराम. इति श्रीदास बोधे. जय जय रघुवीर. माया निरूपण त्या ठिकाणी या आत्मारामामध्ये सांगितलेलं आहे. जय जयाजी सच्चिदानंदा, जय जयाजी आनंद कंदा, जय निजबोधा परमा परमपुरुषा. या परमपुरुषाला सच्चिदानंद स्वरूप म्हणलेलं आहे, आनंद स्वरूप म्हटलेलं आहे, निजबोधा म्हटलेलं आहे. अनंत ब्रह्मांड ऐशी दिसाळ, मायेने रचिले विशाळ, ते तुमचे कृपेने बळे विरती स्वानंद डोही. हे सगळं मायेने रचलेलं त्या ठिकाणी ब्रह्मांड आहे. आपण आतापर्यंत म्हणतो म्हणत होतो माया देवापेक्षा वेगळी आहे, वेगळी आहे. तुमच्या कृपेने बळे विरती स्वानंद डोही, तुमच्या कृपेने माझी माया विरून गेलेली आहे. नोहे नोहे आता माया आणि ब्रह्म काही मला वेगळं राहिलं नाही. वा ब्रह्म तेच वा हा तर त्या ठिकाणी ब्रह्म तेच माया आणि माया तेच ब्रह्म, म्हणजे हे सगळं एकरूप त्या ठिकाणी झालेलं आहे. मला आता वेगळं काही वाटत, सगळं जगतच मला ब्रह्मस्वरूप झालेलं आहे. आणि म्हणून त्याच्यामध्ये आता नाशिवंत काय ना अशाश्वत काय, काहीच नाही, सगळं काय आहे ब्रह्मस्वरूप आहे. कसं तर त्याला या ठिकाणी असणारा अशा पद्धती सच्चिद चिदविलास त्याला असं म्हटलेलं आहे, चिदविलास. <laughs> हा बरेच लोक ह्या चिदविलासावरून आणि मायाविलासावरून भांडणं चालू आहेत. कोणी म्हणतंय हे मायेचा विलास आहे, कोणी म्हणतंय चितचा विलास आहे. चितचा विलास म्हणजे सगळा परमात्माचा. कोणी म्हणतं सगळा परमात्मा कसा राहील, हा या जगात परमात्मा वेगळा आहे. चालू द्या ते त्याचे भांडणं चाललेले आहेत. परंतु त्या ठिकाणी हा समर्थ आपल्याला चिदविलास आणि मायाविलास दोन्ही पण सांगतात. माऊली म्हणतात तुम्ही भांडत राहा, हा, कोणी निर्गुण म्हणाले कोणी सगुण म्हणाले. माऊली म्हणते भांडा आम्हाला काय करायचं नाही, पण आमचा सगुण निर्गुण एकच तो परमात्मा, म्हणजे सगुण निर्गुणाचा ठाव तो हा विटे पाव लाविला.
त्या ठिकाणी अशा पद्धतीनं असणारे त्या ठिकाणी. आता स्वामींनी जे काही इच्छिले ते पाहिजे अंगीकारिले, शरणांगत आपुले समर्थे उपेक्षू नये, नाशिवंत कायम्या टाकावे ते माझ्या स्वामींनी सांगावे, माझ्या दातारी करावे आपण ऐसे. महाराज कल्याण स्वामी म्हणून लागलेले, माझ्या स्वामीनं मला अशा पद्धतीनं बनवलंय की माझ्यासाठी या जगामध्ये नाशिवंत असं काही राहिलंच नाही. त्या ठिकाणी सगळं त्या ठिकाणी शाश्वत झालेलं आहे, परमात्मा स्वरूप त्या ठिकाणी झालेलं आहे, बोध स्वरूप आनंद स्वरूप त्या ठिकाणी झालेलं आहे. कशा पद्धतीनं तर सुवर्णाचे मणी केले ते सुवर्णाचे सुती ओविले, तैसे जगम्या धरिले सभ्यांतरी. सोन्याचेच मणी येतं, सोन्याच्या दोरात वावलेले येतं. आता दोरा सोन्याचा आणि मणी पण कशाचे येतं? सोन्याचे. तसं हे जग म्हणजे सगळं परमात्मा स्वरूपच त्या ठिकाणी. आताही हरी आहे आणि बाहेर पण हरी आहे. एखादा घडा पाण्यामध्ये बुडवला एखादी घागर, तर त्या घागरीमध्ये बी पाणी असतं आणि बाहेर पण काय असतं? पाणी त्या ठिकाणी असतं. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी सांगायला लागलेले महाराज. म्हणून नाशिवंत ते तुका मळ तुवा त्या जावे अमंगळ, तो गेल्या तुझी केवळ आहे रे बापा. नाशिवंत मळ गेला रे गेला, हे शाश्वत परमात्माच आहे. अहंकार गेला आणि तुका म्हणे देव झाला. तैसे विचारता नरसले प्रपंच सहज सांडवले आणि मग तत्वता तत्व उरले ज्ञानी अशी. विचार केल्यानंतर प्रपंच सांडलं आणि तत्व उरलं. त्या ठिकाणी उफनल्यानंतर भूस बीज एकवट झाल्यानंतर उफरल्यानंतर भूस उडून गेलं आणि खाली बीज राहिलं. या पद्धतीनं असणारं त्या ठिकाणी नाशवंत गेले, खाली शाश्वत राहिले. आईशे अहम आईशे जे स्फुरण त्याची मायेचे लक्षण, मायेपासून त्रिगुण गुणापासून भूते. अशा पद्धतीनं असणारं सुंदर या ठिकाणी निरूपण केलेलं आहे. आपल्याला वेळ अगदी त्या ठिकाणी कमी राहिलेला आहे. आणि म्हणून माया सच्चिदानंद, माया आनंदाचा कंद, माया याची निर्बोध शब्द रूपे. आता जी माया होती दुःख देणारी, तीच माया मला आता सुख द्यायला लागलेली आहे. आहे का नाही? कशामुळं? तर त्या ठिकाणी वर्म कळालं रे कळालं, आहे का नाही? काटा मोडला पण दुसऱ्या काट्याने तो काटा काढला, कारण वर्म कळालं त्या काट्याला कसा वापरायचं ते काय झालेलं आहे, वर्म कळालेलं आहे. आता काटा बाधक आहे का? पायातला काटा बाधक आहे, पण काट्याने काटा काढला, आता तो का काटा बाधक राहिला नाही. हो हो कशामुळं? त्याला आता वापरण्याचं वर्म कळालं आणि मग तो बाधक नाही राहिला म्हणून त्याने खिशात ठेवून दिला. राहू द्या म्हणले हो आपल्या खिशात. आणि मग संध्याकाळी झोपला, जेवण करून त्याला ध्यान नाही राहिलं त्या काट्याचं, आणि या अंगावर त्या अंगावर व्हायला गेला. आता पोटात घुसला, पहिला तरी काट्याने काटा काढला, आता ह्यो ऑपरेशन काढूनच काढावा लागला. महाराज माया माया बाधक नाही, पण ते परमात्मा स्वरूप झाली पाहिजे.
ज्ञानाचा अभिमान.
हा, कल्याण स्वामी म्हणू लागली माझी माया परमात्मा स्वरूप झाली. समर्था तुम्ही जे मला जीव लावतात ना, ही पण माझ्यावरती मायाचे, तुम्ही मला सांगतात ना, ही पण त्या ठिकाणी काय आहे, माया आहे त्या ठिकाणी.
आत्मा ब्रह्म आणि स्वरूप ही मायेचीच रूप, रूप आणि आरोप सकळ माया. तो शिष्य म्हणे जी ताता माया चाली स्वरूपता, अरे सत्ता तिची तत्वता माया जाना. मायेनीच त्या ठिकाणी परमार्थ घडतो, पण ती माया कोणती, तर ती पावन झालेली माया आहे का नाही. आणि जी पावन होत नाही तोपर्यंत काही अवघड आहे. पण पावन झाल्यानंतर भक्त जो असतो तो अद्वैतात भक्ती करत असतो, कल्पित द्वैतम, आणि त्या ठिकाणी वास्तविक.